चला जमलेल्या गाड्या खाली जाऊ द्या, पाहिजे आहो. शेवटचा रावण आहे हो. गाडी आली मैदानावरून. सुंदर शर्यत चालू आहे बघा. आता आलेल्या शर्यतीमध्ये उजी साईडच्या धन्यवाद. दुसऱ्या गुलालाचा मानकरी आमचे माजी सरपंच संतोष लक्ष्मण ठोंबरे वडगाव परत यांच्या कोणा कॉमेडीसाठी 200 रुपये आल्यात, आभार आहेत. आणि मगाशी पहिली गाडी मारली त्याला त्यांच्या कोणा 500 रुपये आला, मी आभार आहे, धन्यवाद.
गाडी आली बघा पायथ्यावर, सुंदर शर्यत चालू आहे.
शर्यत आली बघा मैदानात.
ड्रायव्हर बसा खाली.
आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये उजी साईडचे धन्यवाद.
आणि नील सचिन शेठ दाभाड यांच्या वाढदिवसानिमित्ताने हा भव्य दिव्य असं मैदान चालू आहे बघा. त्यांना देखील वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.